स्वामी भक्तांनो, कधी तुम्ही एकांतात बसून विचार केला आहे का की जीवनात आपलं नेमकं चुकतंय कुठं? आपलं काम आहे, लोक आहेत, जबाबदाऱ्या आहेत, पण तरीही मनात रिकामेपणा आहे. जणू काहीतरी महत्त्वाचं हरवल्यासारखं सारखं आपल्याला वाटत असतं, पण नेमकं काय हे काही समजत नाही. नेहमीप्रमाणे आपण दररोज उठतो, रोज तेच ते आयुष्य जगतो, लोकांसमोर खोटं हसतो, पण आतून मात्र खूप दुःखी. यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या आतील ती आग जी कधी काळी धगधगत होती ती कुठेतरी गायब झाल्यासारखी वाटते. कधी आपण विचार केलाय का, किती वेळा काहीतरी सुरू करायचं ठरवलं पण वेळेवर निर्णय मात्र घेतला नाही आणि तिथेच थांबलो. किती वेळा आपण उद्यापासून सुरू करूया असं म्हणत आयुष्यभर थांबतच गेलो. आयुष्य बदलण्यासाठी चमत्काराची गरज नसते, गरज असते तर काही महत्त्वाच्या निर्णयांची. ती आज आपण त्या निर्णयांबद्दल जाणून घेणार आहोत जे आपल्या प्रत्येकाचं आयुष्य बदलू शकतात. त्यासाठी हा संदेश तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावा लागेल आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. होय मित्रांनो, जो प्रत्येक यशस्वी व्यक्ती असतो तो स्वतःवर विश्वास ठेवतो. लोकांना आपल्यावर विश्वास नसतो, कारण आपणच स्वतःवर विश्वास ठेवायला विसरतो. जगातील सर्वात मोठी शक्ती ती कुठल्या पर्वतात, पैशात किंवा नशिबात नाही, तर ती आपल्या अंतःकरणात आहे. पण दुर्दैव, बहुतेक लोक स्वतःला कमी लेखण्यात इतके व्यस्त असतात की स्वतःच्या शक्तीची ओळखच करून घेत नाहीत. आज तुम्ही जे आहात ते तुमच्या विचारांचा परिणाम आहे आणि उद्या तुम्ही काय व्हाल ते तुमच्या विचाराच्या विश्वासावर ठरणार आहे. म्हणून आजपासूनच स्वतःला एक वचन द्या, मी कोणाचीही कॉपी करणार नाही, मी माझ्या मार्गावर चालेल. लोक हसतील, टीका करतील, शंका घेतील, पण लक्षात ठेवा, ज्याने स्वतःवर विश्वास ठेवला तो एक दिवस नक्कीच विश्वास ते जिंकत असतो आणि नक्कीच विजय घडवत असतो. स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं. ती एक क्रांती आहे जी सुरुवात करणे मनातून बदलून टाका भविष्याला. होय, दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे कारणे देत बसणे. सर्वात प्रथम तुम्ही कारणे देणे बंद करा. सबबी देणे बंद करण्याचा निर्णय घ्या. आपण प्रत्येक कामात यशस्वी का होत नाही याचं उत्तर कारण परिस्थिती नाही, तर तुमच्या कारण देण्याच्या पद्धती आहेत.
वेळ नाही, घरची जबाबदारी आहे, संधी मिळाली नाही, असं बरंच काही म्हणत आपण आयुष्यभर स्वतःलाच थांबवत राहतो. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कारण देणे म्हणजे तुमच्या स्वप्नांचा सर्वात मोठा शत्रू. ज्याने सबबी देणं बंद केले त्याने स्वतःला जिंकायला सुरुवात केली. या जगात कोणाचंही आयुष्य सोपं नाही. फरक फक्त एवढाच, काही लोक अडथळे पाहून पळ काढतात आणि काही लोक त्या अडथळ्यांवर उभं राहून यशाची इमारत बांधत असतात. म्हणून तुम्ही कारण देणं जर तुम्हाला सहानुभूती मिळत असेल आणि जर तुम्ही जबाबदारी घेतली तर तुम्हाला सन्मान मिळेल. आणि आजपासून एक निर्णय घ्या, कितीही वाईट परिस्थिती असली तरी कारणे तुम्ही देणार नाहीत. फक्त तुम्ही प्रयत्न करा. कारण तुम्ही जर प्रयत्न केले आणि स्वतःवरती देवावरती विश्वास ठेवला तर देव तुमच्याकडे तुमच्या मदतीला नक्कीच येतो. ते म्हणतात ना, जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येत असतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लोकांना असं वाटतं यश नशिबावर ठरतं, पण खरं सांगायचं तर यश नशिबावर नाही तर ते आपल्या शिस्तीवर ठरतं. यशस्वी लोक आणि अपयशी लोक त्यांच्यातला मुख्य फरक काय? एक जण भावनांवर चालतो आणि दुसरा शिस्तीवर. शिस्त म्हणजे दररोज स्वतःला सांगणं, वेळेवर काम करणं, माझं मन तयार होत नाही पण मला करायचं आहे. तुम्ही दररोज छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर शिस्त पाळली, जसे की उठण्याची वेळ, अभ्यास, काम, विचार, दैनंदिन आपलं रुटीन, तर आयुष्य तुम्हाला त्या शिस्तीच्या व्याजाने परतावा नक्कीच देत असतं. पण आपण काय करतो, थोडं काही झालं नाही तर सगळं सोडून देतो आणि मग नंतर नशिबाला देवाला कोसत बसतो, माझं नशीबच खराब आहे. लक्षात ठेवा, नशीब आपलं आयुष्य घडवत नाही, आपल्या सवयी आपलं आयुष्य घडवता. पण त्या सवयींना आकार देण्याचं काम करते ती म्हणजे शिस्त. आजपासून कोणतंही काम मनाच्या हुकुमावर नाही तर शिस्तीच्या आदेशावर करायचं. तुमचं आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं तुम्ही जर शिस्तीने पालन केलं तर नक्कीच तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीच रोखणार नाही.
प्रत्येकाला पैसा हवा असतो, पण पैशाला वाईट गोष्ट आपण समजतो. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, पैशाने सर्व काही मिळत नाही. पण कोणी हे सांगत नाही की पैशाविना काहीच सुरू सुद्धा होत नाही. पैसा वाईट नाही, वाईट असतो तो पैशाकडे पाहण्याचा चुकीचा दृष्टिकोन. लोक पैशाला लोभ समजतात. खरं तर पैसा म्हणजे स्वातंत्र्य. तुमचं वेळेवर जगायचं स्वातंत्र्य, तुमच्या पालकांना, मुलांना, स्वतःला सुरक्षित ठेवायचं स्वातंत्र्य. ज्याने पैशाचे महत्त्व समजलं तो पैसा कमवतो आणि ज्याने पैशाला दोष दिला तो आयुष्यभर आर्थिक संकटात जीवन जगतो. म्हणून एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, पैशाकडे दोष म्हणून नाही तर एक जबाबदारी म्हणून बघा. त्याला आदर द्या, त्याला समजून घ्या, त्याला योग्य मार्गाने आकर्षित करा. कारण पैसा तुमचा शत्रू नाही, तो तुमच्या विचारांचा प्रतिबिंब आहे. विचार बदला, पैसा स्वतः तुमच्याकडे चालत येईल आणि आलेली लक्ष्मी तुम्ही चांगल्या पद्धतीने तिचा वापर करा. लोक काय म्हणतील याचा विचार सोडून द्या. दोन प्रकारचे लोक शांत असतात, जे काहीच करत नाहीत ते, आणि दुसरे लोक काय म्हणतील याची भीती जे सोडून देतात ते. आपल्याला सुरुवात करायची असते, पण आपण थांबतो का तर लोकांच्या दडपणाखाली. लोक काय म्हणतील आणि ह्याच एका प्रश्नाने हजारो स्वप्न आपण दफन करत असतो. जेव्हा तुम्ही काही मोठं करायला निघता तेव्हा सगळ्यांना ते चुकीचं वाटतं, पण जेव्हा त्यात तुम्ही सक्सेस मिळवता तेव्हा हेच लोक तुमच्याकडे एक प्रेरणा म्हणून बघतात आणि तुमच्या मागे पुढे करता. मग आजपासून ठरवा, लोक काय म्हणतील हे विचार करणं थांबवा. लोक देवालाही सोडत नाही, मग आपल्याला तर मुळीच सोडणार नाही. कारण आपलं आयुष्य त्यांच्या मतांवर नाही, आपल्या निर्णयांवर चालतं. जे योग्य आहे ते करा, जसं मन सांगतं तसं जगा. लोक बोलतीलच, पण इतिहास नेहमी कृती करणाऱ्यांनाच लिहिला जातो. म्हणून स्वतःवरती विश्वास ठेवा, वाईट सवयी सोडून द्या, सत्कर्माने पैसा कमवा, स्वतःसाठी जीवन जगा, लोकांसाठी नाही. स्वामी भक्तांनो, जर सहमत असाल तर स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. धन्यवाद.